शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. व्हिजन न्यूज, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
चाळीसगावमधून मोठा पठाण अटकेत, गुंडांविरोधी पथकाची उल्लेखनीय कारवाई. खंडणीसाठी अपहरण करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या टिप्पर गँगचा म्होरक्या शाकीर नासीर पठाण उर्फ मोठा पठाण याला गुंडांविरोधी पथकाने चाळीसगावमधून अटक केली. फिर्यादी निखिल दर्यानानी यांना 4 एप्रिल रोजी दोन अनोळखी इसमांनी बंदुकीचा धाक दाखवून अपहरण केले होते व 1 कोटींची खंडणी मागितली होती. नंतर त्यांना सुमसान ठिकाणी नेऊन हवेत व जमिनीवर गोळीबार करत धमकावण्यात आले. फिर्यादीच्या भावाकडून आरोपीच्या साथीदारास 15 लाखांची खंडणी दिली गेली होती. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशावरून गुंडांविरोधी पथकाने आरोपीचा शोध सुरू केला होता. शाकीर पठाण हा लोणावळा व कोकण किनारपट्टीत फिरत असल्याची माहिती मिळाल्यावर पथकाने शोधमोहीम राबवून चाळीसगाव येथून त्याला टोयोटा ग्लान्झा कारसह अटक केली. ही कामगिरी पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या पथकाने केली.
दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी फिर्यादी निखिल प्रदीप दर्यानानी यांना काटेगल्ली सिग्नल द्वारका येथून दोन अनोळखी इसमांनी त्यांच्या क्रेटा कारमध्ये बसून बळजबरीने बसून त्यांना गनचा धाक दाखवून त्यांना मुंबई हायवे डिकॅथलॉन येथे घेऊन गेले. त्या ठिकाणी त्यांना 1 करोड रुपयाची खंडणी स्वरूपात मागणी करून त्यांना दम दिला व तेथून त्यांना त्यांच्या क्रेटा गाडीमध्ये उतरून आरोपितांनी बलेनो कारमध्ये बसून घोटी येथे निर्जन स्थळी घेऊन गेले व त्या ठिकाणी त्यांना दोन गोळ्या, बंदुकीमधल्या दोन गोळ्या फायर करून त्यांच्याकडून 1 करोड रुपये मागणी केली असता फिर्यादीने त्यांना त्यांच्याजवळील 15 लाख रुपये देऊन त्यांची सुटका केली. याप्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर 116/2025 BNS कलम 140(2, 351(2), 3(5) सह भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 27(2) प्रमाणे 5 एप्रिल 2025 रोजी गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील गांभीर्य व गुन्ह्यात असलेले सराईत गुन्हेगार याची गांभीर्य पाहता माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गुन्ह्याला मोक्का कायद्यान्वये कारवाई केली आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी शाकीर पठाण हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. त्यास तात्काळ अटक करण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने सदर आरोपीची मागील 15 दिवसापूर्वी माहिती काढली असता आरोपी हा लोणावळा व कोकण किनारपट्टी या भागात गेला असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती माननीय DCP crime Shri Kiran Kumar Chavan sir व माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व गुंडा पथकाचे अंमलदार असे लोणावळा, कोकण किनारपट्टी या ठिकाणी जाऊन आरोपिताची माहिती काढली असती. त्याच्या वर्णनानुसार किंवा मिळालेल्या माहितीनुसार माहिती काढली असता आरोपी हा त्याच्याकडे इनोव्हा ग्लान्झा गाडी वापरत असून तो औरंगाबाद येथून आला असले एवढीच माहिती मिळाली. त्यानुसार सदरची माहिती आम्ही पुन्हा मान्य DCP crime sir Shri Kiran Kumar Chavan sir यांना देऊ त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा आम्ही औरंगाबाद येथे मागील 3 दिवसापासून तिथे स्थानिक गुन्हेगार, स्थानिक लोक व ग्लान्झा गाडीची माहिती काढली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की सदरचा इसम नाशिक येथील इसम हा चाळीसगाव, मालेगाव व औरंगाबाद किंवा बुलढाणा अशा ठिकाणी राहत असून शक्यतो चाळीसगाव व मालेगाव, औरंगाबाद या ठिकाणी राहतो. त्यानुसार आम्ही चाळीसगाव, मालेगाव व संभाजीनगर येथे सापळा रचला असता आम्हाला दिनांक 27/7/2025 रोजी मध्यरात्री 1 वाजे सुमारास चाळीसगाव येथील मुख्य बाजारपेठ ठिकाणी आरोपी शाकीर नासीर पठाण हा त्याच्याकडे टोयोटा ग्लान्झा वाहन क्रमांक MH 11 DD 2101 सह मिळून आला. सदर वाहनाची जप्ती घेतली असता त्यामध्ये 2 मोबाईल व रोख स्वरूपात 31,000 रुपये असा एकूण 5,91,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून आरोपी शाकीर नासीर पठाण यास आम्ही चाळीसगाव येथून नाशिक येथे आणून मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेले आहे.
Team Vision News, Nashik.